तर मी अनुप्रिया, homemaker Anupriya चॅनलवरती तुमचं मनापासून आणि खूप खूप स्वागत करते. कधी कधी विचार येतो ना मनात की आता माझं लग्न झालं आहे, मुलं झालीत, आता वयसुद्धा झालं आहे, तर आता मी काहीच करू शकत नाही. जी काही स्वप्न बघितली आहे ती आता पूर्ण होतीलही का नाही काय माहीत. आणि कधी कधी असंही वाटतं की नाही जमणार आता, नाही करू शकत मी, येतच नाही मला, जमतच नाही मला. हा विचार तुमच्याही मनात येतो का कधी कधी? तर मला काही जमत नाही किंवा मी काही करू शकत नाही हे वाक्य खरं आहे का? तुम्हाला तरी वाटते का? मला नाही वाटत. हे वाक्य पूर्णपणे खोटं आहे असं मी तरी म्हणेल. कारण आपल्या स्वप्नांना जगण्यासाठी कुणाची परवानगी घ्यायची गरज नसते, तर ती आपणच स्वतः घ्यायची असते. कारण स्वप्न आपली आहे तर आपल्यालाच पूर्ण करायची आहे. आणि कोण म्हणतं की आता मी काहीच करू शकत नाही, मला हे जमणार नाही? आपण सगळं करू शकतो. कसं माहिती आहे, जेव्हा ना आपलं लग्नही झालेलं नसतं ना, तेव्हा आपण आपण माहेरी एक साधी पोळीसुद्धा भाजलेली नसते, कधी पूर्ण घरसुद्धा साफसफाई केलेली नसते किंवा सगळ्यांची ना कपडेसुद्धा धुतलेली नसतात.
तेव्हा.
असं कुठलंच काम नसतं की ते आपण पूर्णपणे केलेलं असतं. कधीतरी मध्ये मध्ये आई काम करते म्हणून तिला थोडीफार मदत व्हावी म्हणून आपण थोडीफार काही ना काही इकडचे तिकडे ढवळाढवळ केलेली असते. परंतु लग्न झाल्यानंतर कधी झा कधी साफसफाई न केलेली मुलगी सगळं घर अंगण सगळं काही भिंतन भिंत साफसफाई करते, सगळ्यांचं जेवण बनवते, सगळ्यांचं सगळं बघते. माहेरी ना तिने एक साधा पदार्थ केला किंवा एक एका वेळेची चपाती केली किंवा एका वेळेची भाजी केली तर तिच्या आईवडिलांनी तिचं किती सारं कौतुक केलेलं असतं की बघ आज माझ्या मुलींनी भाजी केली, बघ आज माझ्या मुलींनी स्वयंपाक केला आहे, आज माझ्या मुलींनी सगळी भांडी घासलीत, आज माझ्या मुलींनी सगळ्यांची कपडे धुतलीत, असं आपण ना ऐकलं असेल. परंतु जेव्हा लग्न होतं ना तेव्हा आपण ही सगळी कामं करत राहतो, तेवढीच नाही तर त्याच्या दुपटीने काम करत राहतो. परंतु असं कौतुकाचं बोलणं किंवा अशी कौतुकाची थाप आपल्याला कधी मिळते का? आज मी हे बोलते ना तरीसुद्धा माझं मन भरून आलं आहे. कारण की लग्नाच्या आधी आपल्याला असं छोट्या छोट्या गोष्टी जरी आपण केल्या ना तर आपलं कौतुक होत राहतं. परंतु लग्नाच्या नंतर आपण अशा खूप साऱ्या गोष्टी करतो की आपल्याला असं वाटतं की त्याच्यातून आपल्याला कधीतरी कौतुकाची एक थाप मिळावी किंवा पण ते तसं असं काहीच होत नाही. पण ना हे स्त्रीच्या आयुष्यात कुठल्या ना कुठल्या टप्प्यावर घडतच असतं, कारण तिला सगळ्याच फेजमधून जावं लागत असतं. आणि म्हणूनच तिनं ना खरंच मनापासून ना कणखर असणं ना तेवढंच गरजेचं आहे. म्हणूनच म्हणते, ही स्वप्न आपण जगली पाहिजे. कुठल्याही वयाच्या टप्प्यावर असू द्या, कुठल्याही वळणावर असू द्या, आपण आपली स्वप्न ही जगलीच पाहिजे, आहे की नाही? तर बोलायच्या नादात ना मी माझं बोलणं काय क आजचं रुटीन काय होतं हे सांगायचं राहूनच गेलं. तर आज ना सकाळी मी दळण काढायला घेतलं होतं की उद्या म्हटलं गिरणी बंद आहे, तर आज मला सगळे दळण म्हणजे गहू जे आहे ते निवडून घ्यायचे होते. आमच्या शेताकडचे गहू असतात, त्यामुळे त्याच्यामध्ये काही ना काही एक दोन खडे किंवा टुशा वगैरे असतात, तर ते मला साफ करायचे होते. तर जेव्हा दग झोपलेला असतो ना मी तेव्हाच करत असते. पण आज झालं असं की तो जागे असतानाच मला ते करावं लागलं. आणि मी जेव्हा पाच किलो गहू निवडते ना तेव्हा एक किलो माझा दग सगळा घरात करून ठेवतो. तर असं काहीसं असतं आहे. त्याच्यानंतर मी आलूचे काप घेतले करायला दक्षसाठी, कारण की त्याला ते आवडतात आणि तसं बटाटा खाणंसुद्धा चांगलं आहे. म्हणून असं छानपैकी त्याचे चकत्या करून घेतल्यानंतर तव्यावर टाकून त्याच्यावर हळद, मीठ आणि तेल जरी टाकलं ना आपण तरी ते छान लागतात आणि खायलासुद्धा टेस्टी लागतात. लहानपणी मी खूप करायचे, आई करून द्यायची, म्हटलं मी हे ना टिफिनवरसुद्धा न्यायचे. तर मला हे आधीपासून आवडतं, कधीमधी मी सुद्धा करून खाते आणि मुलांनासुद्धा खायला देते. कारण की असं नाही आहे की आपण आता मोठे झालो आहे म्हणून लहानपणी ज्या गोष्टी केल्या होत्या किंवा ज्या आपल्याला आवडत होत्या त्या आपण नाही करू शकत. वयाला थोडी ना बंधन असतं, म्हणजे कुठल्या गोष्टीला थोडी ना वयाचं बंधन असतं की ह्या गोष्टी आपण लहानपणीच केल्या पाहिजेत का मोठे झाल्यानंतर का आपल्याला त्या गोष्टी करायला आवडत नाहीत असं तर काही नसतंच ना. उलट ज्या गोष्टी आपण लहानपणी करायचो ना त्या गोष्टी आपल्याला मोठ्या झाल्यानंतर खूप आठवतात आणि त्या गोष्टी कराव्याशा वाटतात की आपण असं करत होतो किंवा तसं करत होतो. तर ह्या गोष्टींना वयाच्या एका टप्प्यावर म्हणजे जेव्हा आपण खूप मॅच्युअर मॅच्युअर तर नाही म्हणता येणार, आपलं तिशी किंवा चाळीशी जेव्हा हे पार करतं तेव्हा ह्या गोष्टींना प्रकर्षाने जाणवायला लागतात की आधीचं कसं होतं आपण आणि आता कसं आहोत. तर तेव्हा आपली जी काही स्वप्न होती ना ते काही काळासाठी म्हणा किंवा काही कारणांसाठी म्हणा ती स्वप्न आपली तिथेच राहतात. परंतु एक आयुष्याचा टप्पा असा येतो की तेव्हा आपल्याला वाटतं की नाही, आपण आपली ती जर स्वप्न पूर्ण केली असती तर आपण आज कुठल्या तरी वेगळ्याच ठिकाणी असतो. पण कधी कुठल्याच गोष्टीला ना उशीर झालेला नसतो. आपण जेव्हा सुरुवात करतो तेव्हाच ती सुरुवात असते, म्हणून सुरुवात तुम्ही कुठूनही करा, पण करा असं मी तरी म्हणेन. तर माझं सकाळचं चहा पाणी वगैरे सगळं झालं होतं. मग नंतरच मी दळण काढायला घेतलं होतं. आणि ते झाल्यानंतर ना मला एक आता गौरी गणपतीचे दिवस आहे, तर मग शेजारच्या काकूंना एक त्यांना ती पावलं बनवून पाहिजे होती. ते म्हणजे जे की हळदी आणि कुंकवाचे करतात तसे बनवून पाहिजे होते. मग मी त्यांच्यासाठी ते करायला घेतलं होतं. आणि हे जे काही मी काम करते ना, तर ही माझी एक आवड आहे. मला त्या गोष्टीतनं म्हणजे ह्या गोष्टी करत असताना मला दुसरे कुठले विचार आप मनात येत नाहीत. कारण की रिकामं डोकं सैतानाचं खोकं असं म्हटलं जातं, ते काही उगीचच नाही. म्हणून कुठल्या ना कुठल्या कामातनं आपण स्वतःला गुंतवून ठेवलं पाहिजे. आणि प्रत्येकाचं स्वप्न हे वेगळंच असतं आणि त्याच्यासाठी पण आपली ना त्याच्यासाठी धडपड पाहिजे की ते पूर्ण करायचे मला. मग ते असं म्हणणं चुकीचं आहे की आता मला वेळ मिळत नाही, माझं वय झालं आहे. तर मी या गोष्टीला साफ नाकारते, कारण की तुम्हाला जर का एखादी गोष्ट करायची असेल ना, तर तुम्हाला त्यासाठी वेळ हा मिळतोच. कारण वेळ हा काढावा लागत नाही, वेळ आपोआप मिळत जातो जेव्हा तुम्हाला ती गोष्ट ना करायची असते म्हणून. म्हणूनच मी म्हणतेच तुमची स्वप्न कुठल्याही तुम्ही कुठल्याही टप्प्यावर असा आयुष्याच्या, तर तुम्ही तुमची स्वप्न जपा. आता मी जे काही हे माझं करत आहे ना, हे करता करताना मी माझं यूट्यूब चॅनल चालवते, माझं इन्स्टाचं मी माझं एक बिझनेस I D चालवते, त्याचबरोबर माझं एक रंगोलीचंच जे काही मी हे शिकवते, तर याचंसुद्धा मी माझं एक यूट्यूब चॅनल चालवते. तर आपण सुरुवात ना कुठल्याही टप्प्यावर करू शकतो आणि त्यासोबतच ना आपले जेव्हा आपण हे काम करतो ना, तेव्हा आपली जेव्हा याच्यातून आपल्याला काहीतरी मिळत जातं ना, तेव्हा आपल्याला वाटतं की करायचं. परंतु ना काहीतरी मिळण्यासाठीच करू नका. आधी तुम्ही ना दुसऱ्यांना देण्यासाठी काहीतरी करा. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांना देता तेव्हाच तुम्हाला त्याच्यापेक्षा दुपटीनं मिळत जातं. कारण युनिवर्ससुद्धा ना या गोष्टीला मान्य करतं की तुम्ही युनिवर्सला जे काही देता तेच तुमच्याकडे परत येतं. मग तुम्ही कुणाला कुणाचा द्वेष करत असाल, कुणाचा रागराग करत असाल, तर तेच तुमच्याकडे परत येईल. किंवा तुम्ही कुणाचं चांगलं चिंतत असाल तर तुमचंसुद्धा चांगलंच होईल. तर अशा भावनेनेच आपण आधी आपण देण्याची वृत्ती बाळगली ना, तेव्हाच आपल्याकडे चांगलं येतं. तर म्हणूनच मी सांगेल की प्रत्येक स्त्रीनं आपली स्वप्न जपा. तुम्ही काही करू शकत नाही हे असं म्हणू नका. तुम्ही ना आपण सगळं काही करू शकतो. तर मग चला आपल्या स्वप्नांना जागं करा आणि त्याच्यासाठी एक पाऊल पुढे टाका, तेव्हाच कुठं तुम्ही स्वतःची एक इंडिपेंडंट I D बनवू शकाल आणि दुसरीसुद्धा ना तुम्हाला त्याच नजरेनं बघतील. तर मी काही करू शकत नाही या वाक्याला तुमच्या डिक्शनरीमधून कायमचं काढून टाका आणि मी सगळं काही करू शकते, yes I can do it असं स्वतःलाच सांगा. दुसऱ्यांना सांगण्यात काही मजा नाही आता. स्वतःलाच सांगा आणि स्वतःच पुढे चाला. स्वतःला पुढे नेत असताना दुसऱ्यालाही बोट धरून पुढे नेण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्ही आयुष्यात यशस्वी नक्कीच व्हाल, हा माझा तरी सिद्धांत आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.